वा शाबास, कुस्त्या करा चालू. लावा. माझी मज वाचा झाली अनावर मज बोलवित विषयंत्र संपलेल्या एक नरकेचा एक पाटकोलचा.
भागात कुस्त्या या नामशेष होत चाललेल्या आहेत, परंतु ग्रामीण भागात हा खेळ टिकवून ठेवलेला आहे. जी पूर्वीची पिढी होती ती ही आज ही कुस्ती मुलांना शिकवत आहे आणि कुस्ती चे डाव मुलांमध्ये रुजवण्याचं काम करत आहेत.
कुस्ती करा. पुढच्या कुस्त्या घ्या की. चालू बघा कुस्ती ती तिकडे पंच रिकामी आहे ते.
आपल्यासोबत जे गेल्या अनेक वर्षापासून कुस्ती शिकवण्याचं काम करत आहेत ते वस्ताद आहेत. वस्ताद, काय सांगाल, किती वर्षापासून आपण ह्या कुस्त्या भरवत आहे?
मी नरखेडचे माझे पैलवान उत्तम तात्या मोठे, आमच्या पूर्वी चुलते महान मोठे पैलवान होते, म्हणजे हिंद केसरीच्या तोडीतले पैलवान होते. त्यांचे नाव पहिले वाहनं नसताना, सायकली नसताना 18 जिल्ह्याच्या पड्याल गजानन महाराजापाशी निघालं. मग काय गावातली परिस्थिती मंडळी फिरायला लागली, म्हणली बाबूचं नाव आपल्या लांब आहे, मोठा पैलवान आपणच कदर करणार, त्याला तालीम बांधून दिली.
तुम्ही निर्णय काय करते पंच तुम्ही आहे.
मग त्यांना पैसे भातासंग यायचा आणि मग कुठंतरी मोठा गाजलेला पैलवान ती जाऊ पाडायचे. असे बरेच बाबूमामा मोठे यांचं नाव निघायचं, मोठे पैलवान होते. त्यांचा वारसा उत्तम तात्या मोठे ही देखरेख आतापर्यंत चालवीत आणलेली आहे. आणि हे ते प्रकाश राऊत आमचे पुतणे, चिरंजीव काका वस्ताद मोठे, छोटू राऊत, पापा राऊत, शहाजी मोठे, नळे सर, अशी काय इच्छुक माणसं आहे ती ह्या तालमीला त्यांचं योगदान लाभलेलं आहे.
गणेश काका मोठेचा पट्टा संपलेल्या कुस्तीमध्ये नरखेडचा पैलवान काय झाली कुस्ती जोडून सांगितलं का?
आणि ही तालीम लाल मातीचं काय गुण आहे, ही ह्यात 5 गुण आहेत या लाल मातीत.
शाबास.
तालमीत किती मुलं आहेत ती शिकायला, आता त्यांना कोणकोणते डाव शिकवतात,
कोणी केली? शाबास. प्रवीण शिंदे संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी.
तालमीत धोबीपिच्या टांग जबाबदारीने जे डाव आहे ते आतापर्यंत मार्गदर्शन ह्या तालमीचे उत्तम तात्या मोठे हितवर आणून सोडले.
सर सर इथं संध्याकाळी तिकडे आली कुस्ती खेळण्यासाठी पैलवानची.
आणि बाकीची जे आमची पुतणे पोरं काय आमची बावकीतली छोटू राऊत, पापा राऊत या अशी जबरदस्त ह्याने या तालमीला चांगलाच रंग आणला. आणि हे तालमीची स्वप्न ह्याच्या जागी केली.
किती मुलं किती आहेत तालमीत?
ओंकार वाघमोडे हातवर करायचा.
या तालमीत मुलं आहे ती 50-55.
नजीक पिंपरीचा पैलवान आहे ह्या वाघमोडेचा चिरंजीव आणि ऋषिकेश खरे पाटकुलचा पैलवान आहे.
काय मुलं मध्ये सुरुवातीलाच तालुक्याला गेली, तालुक्या जिल्ह्याला गेली, काय 4-4 मार्काने गेले ती.
अशी कुस्ती आता मैदानात लागते. आता बघण्यालायक कुस्त्या लागायला लागल्या त्या कुस्त्या तेवढ्या बघा.
आता मुलं 50 ते 60 मुलं एक नंबर मुलं आहेत आता.
आपल्यासोबत आणखीन काही वस्ताद आहेत, काय सांगाल, पैलवानाचा खोराक कसा असतो?
आता इथं चांगल्या जोडीतल्या कुस्त्या मैदानात आल्या त्या.
मी शहाजी चंद्रहार मोठे नरखेडचा नागरिक आहे.
इकडे संध्या चौकीकडे फिरते.
गेली 4 वर्ष
मुलगी कोण कुस्ती करणार असाल तर चला त्या मुलीबरोबर.
या गणेश काका मोठे यांनी ज्यांना वस्ताद म्हणणं सुद्धा शोभत नाही अशा मुलानं आज 50-60 मुलं इथं तयार केली आणि त्या मुलासाठी अहोरात्र झटणारा आणि वेळ देणारा माणूस एकच आहे, ती गणेश काका मोठे.
लोणी देवकरला तालमीत टाकले तिच्या आजोबांना तिला. आज गावा शेजारचं नरखेडचं मैदान आहे म्हणून तिला बोलवून घेतलं कुस्त्यासाठी आणि त्या पैलवानलाही
आणि ह्या तालमीच्या बाबतीत आम्ही गावकऱ्याच्या सहकार्यानं मैदान तयार केलं आणि मैदान तयार करीत असताना जी अडीअडचणी आल्या त्या ती सोडवण्याचं काम आमच्या परीने आम्ही केलं, बाकीच्या परीने बाकीच्यांनी केलं.
कुस्ती मैदान होणार आहे. त्या मैदानची तारीख काय अजून फिक्स झालेली नाही. रमेश आप्पा जाधवचा पत्ता कुरुलचा पैलवान संपलेल्या कुस्तीमध्ये येते.
तर ह्या ठिकाणी आज मुलं कुठलंही मैदान असू द्या, एक नंबर नरखेडची मुलं आज बक्षीस घ्यायला येते किंवा परीक्षेमध्ये उतरायला येते, ह्याचा आनंद ही अख्ख्या नरखेडवासियांना ह्यांचा आनंद होतो आहे. याच्याबद्दल मी गणेश काका मोठेचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.
कोणी लावली कुस्ती वैयक्तिक? नाव सांगा की त्यांचं.
सर, काय सांगाल, पैलवानाचा खोराक कसा असतो?
विश्वजित भोयटे कामती आणि शिवम खटा मोह अशी कुस्ती लागते.
पैलवान घडवणं म्हणजे साधी गोष्ट नाही. काही जे पालक आहेत अतिशय गरीब परिस्थिती आहेत, त्यांचं दररोजचं जीवन चालवणं सुद्धा अवघड असतं, पण त्यातून आपल्या मुलांसाठी महिन्याला 5-5 हजार 10-10 हजार रुपये ते खर्च करत असतात.
इकडे संध्याकाळची इकडे फिरते. कोण कुस्ती करणार असाल तर चला तिच्या बरोबर. लोकांच्या मुली पैलवान व्हायला लागल्या, आपली डोळे कुठं आहे ती बघा.
कारण पैलवान घडवायचं म्हणजे त्याचे शारीरिक तंदुरुस्ती राखणं फार महत्त्वाचं आहे.
कुठल्या चौकात आहे ती, कुठल्या गतीत आहे ती, काय करते ती, त्याच्या धाडस काय, हे लक्षात असू द्या.
आणि कुस्ती हा खेळ तन, मन आणि मनगट या सगळ्याचा एकत्रित परिणाम आहे आणि त्याचा इम्पॅक्ट साधत असतो.
आपलं पोरग वाया गेलं नाही पाहिजे याचं भान असू द्या पालकाला.
आणि त्यासाठी त्याला दररोज 4 वाजता येऊन मुलं इथं सराव करतात. आणि गणेश काका असतील, आमचे प्रकाशदादा असतील किंवा छोटू राऊत असतील, समाधान राऊत असतील किंवा त्यांचं जी काय टीम आहे यासाठी कष्ट घेते.
मोहमय दुनिया निसर्गी पायवाट आहे, काय होईल सांगता येत नाही. म्हणून प्रत्येकाच्या पालकाचं प्रत्येकाच्या मुलाकडे लक्ष असू द्या.
दरवर्षी 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंतीनिमित्त अशा आखाडा भरवला जातो. ही सुरुवात तर आहे, असंच ही आखाड्याची वाढ वरचेवर मोठी होत जाणार आहे. परंतु यातून एक होते की आपली भावी पिढी तंदुरुस्त होत चालली, जी की सध्या 70-80% जर आपण बघितलं समाजात तर मुलं वाह्यात मार्गातला लागलेले आहेत आणि त्यातून त्यांना अलिप्त करून त्यांच्या शरीराकडे त्यांनी कसं लक्ष दिलं पाहिजे यासाठी त्यांना तयार केलं जातं आहे. म्हणजे बुद्धी आणि शक्ती याचा संगम करण्याचा प्रयत्न इथं आडमाळ वस्तीवर केला जातो. आणि या ठिकाणाचा संपर्क जवळजवळ 5-6 गावाशी येतोय.
कुस्ती करायचे पहिलं शबास.
5-6 गावातले लोक या ठिकाणी येतात. अतिशय महत्त्वाचं असं हे ठिकाण आहे. भविष्यात तुम्हाला 4-5 वर्षामध्ये या ठिकाणी मोठा आखाडा झालेला दिसेल, त्याची ही सुरुवात आहे.
पंचाचा निर्णय सतर्क राहा तिथं.
आपण जर पाहिलं तर गावगावच्या तालमी देखील नष्ट झाल्यात, परंतु आपण आता माळावर कुस्त्या भरवलेल्या आहेत. त्या नष्ट झालेल्या तालमीबद्दल काय सांगाल, शासनाला काय आव्हान कराल?
आता त्यांना कळायला पाहिजे.
हां, शासन या बाबतीत थोडंसं उदासीन दिसतंय. खेडेगावातल्या ज्या तालमी आहेत का बंद पडत आहेत, त्यांना काही गोष्टी मिळत नाहीत.
कुस्तीवर ताबा राहू द्या, बाहेरून कोणी समज देऊ नका.
ज्या गोष्टी आता खुराक आहे, समजा एखाद्या पालकांना आपल्या मुलाला तयार करायचं आहे परंतु त्याची आर्थिक बाजू कमकुवत आहे, मग अशा खेळाडूचा शोध घेऊन त्याच्यावर शासनानं सुद्धा काम केलं पाहिजे.
ज्यांना कुस्तीचं कळते त्यांनाच पंच करा.
कारण त्यांची इच्छाशक्ती असते पण आर्थिक प्रबळता नसते आणि त्यामुळे ही मुलं तशीच राहतात.
कुठल्याही पैलवानावर अन्याय होणार नाही याची दक्षता घ्या.
पर्यायाने त्यांना वेगळा मार्ग जोपासावा लागतो आणि जे करायचं आहे ते राहून दुसरंच करावं लागतं.
रोज तालमीत पोरं जाते ती कष्ट करावं लागते, त्यांना घाम घालावं लागते, पहाटे 4ला उठावं लागते.
यासाठी शासनानं यामध्ये लक्ष घालावं.
म्हणून कुणावरही अन्याय होणार नाही याची दक्षता घ्या पंचांनी.
अशा गोरगरीब विद्यार्थ्यासाठी काय सबसिडी, अनुदान देऊन किंवा त्यांना काय सोयी सुविधा देऊन काय करता आलं तर शासनानं बघावं.
इथं कुस्ती करायची आणि अपमान घेऊन माघारी जायचं.
पूर्वीच्या काळी घरोघरी पैलवान असायचा, परंतु आता पैलवानांची संख्या घटताना दिसत आहेत.
त्याकडे कसं बघताय?
पैलवानाची संख्या घटण्याचं कारणच मुख्य आताच मी सांगितले की त्याची आर्थिक बाजू कमकुवत असणे. कारण महागाई तर वाढत चाललेली आहे आणि महागाई वाढत चालत असल्यामुळे आपलं घर प्रपंच चालवण्यासाठी त्या आईवडिलांना कष्ट करावं लागतं आणि त्यातनं मुलं घडवत असताना त्यांना वेगळा खुराकासाठी पैसा देणं हे अवघड होतं.
अतिशय चांगली झाली कुस्ती. कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली पंचाच्या निर्णयानुसार.
मग कुठलाही खेळ असू द्या, आता फक्त आपला भारत देश खरं तर Maharashtra चा विचार केला तर महाराष्ट्रीयन खेळ आहे हा कुस्ती, आणि जे जोपासना आपण केलीच पाहिजे.
डोंगरे सर, डोंगरे सर इकडे.
त्यामध्ये खरं मला कौतुक वाटतं, अभिमान वाटतो की खेड्यातले जे पालक आहेत आणखीसुद्धा या खेळाकडं अतिशय प्रामाणिकपणे बघून आपल्या मुलांना घरातून एखादा तर पैलवान घडवण्यासाठी प्रयत्न करतात. ही गोष्ट तर आता शहरी भागात लुप्तच होत चालली. खेड्यातलेच पैलवान पुढे येत आहेत, फक्त त्यांची कमजोरी काय की आर्थिक बाजू, यासाठी फक्त शासनाने प्रयत्न करा.
आता आजच्या आधुनिक युगाचा जे काय बदलतं युग आहे त्याचा सुद्धा आजच्या तरुणावर परिणाम झाला आहे का?
5 11 नंबर का ओम चव्हाण पाटकुल आणि आव्हान पठाण मोहोळ अशी कुस्ती
त्यामुळे ही पैलवानगीकडून मुलं दूर जाताना जात आहेत का, असं काय वाटतं?
नक्कीच नक्कीच तुमचा प्रश्न अगदी रास्त आहे की हे जे कॉम्प्युटर युग आलं आहे आणि शरीरापेक्षा फक्त बुद्धीचा वापर करून कसा पैसा मिळवायचा याच्याकडे जास्त कल झाला आहे.
लागते. लावा कुस्ती, 5 याची कुस्ती आहे.
परंतु शरीर महत्त्वाचं, फार महत्त्वाचं आहे. पैसा तुम्ही कमवला आणि तुमचं शरीर साथ देत नसेल तर तुम्ही त्या पैसेच करणार काय? त्यामुळं कुस्ती एक खेळ आहे, असा खेळ आहे की तुम्हाला मजबूत बनवतो. आमच्याकडे आता तात्या आहेत, वय वर्ष 60-65 आहे, परंतु अगदी इथून अगदी 5 मिनिटामध्ये त्या 7 मिनिटामध्ये नरखेडमध्ये चालत येतात.
गणेश काका मोठेचा पट्टा संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी नरखेडचा पहिला.
त्यांच्या वयाची माणसं शहरामध्ये बघा घरात झोपून आहेत.
टाळ्या करत जावा, मग तुम्हाला सांगितले टाळ्या वाजवायकडे जीएसटी पडत नाही.
म्हणजे सांगण्याचं काय, त्यांची तंदुरुस्ती कायम राहते. म्हणून शासनानं विद्यार्थ्यांच्या विद्यार्थी दशेतच या मुलांना हेरून या क्षेत्रामध्ये आणून आपला महाराष्ट्रीयन खेळ कुस्ती जोपासला पाहिजे असं मला प्रामाणिक वाटतं.
शिवराम उमरे नरखेड आणि अतिशय वाघमोडे मध्ये विजयी अशी कुस्ती लागते.
आपल्यासोबत आणखीन काही कुस्ती ज्यांनी आयोजक आहेत त्यांनी आपल्यासोबत आहेत.
दत्ता वाघमोडेचा चिरंजीव आहे,
काय सांगाल, किती वर्षापासून कुस्ती भरवत आहे?
सराव करतोय मोहोळला चंद्रकांत काळे यांच्या हाताखाली आणि इकडे गोडसे साहेबांच्या हातात एक कुस्ती चालू आहे.
5 वर्ष झालं हे सलग शिवजयंतीनिमित्त मैदान भरवलं जातं आणि गणेश काका मोठे म्हणजे वस्ताद आहेत ह्या तालमीचे.
शबास यांच्या वा.
त्यांचे आत्ताच तुम्ही बाईक घेतली, उत्तम तात्या मोठे त्यांचे वडील आणि त्यांच्या म्हणजे आजोबा पणजोबापासून जवळजवळ तिसरी पिढी या पैलवान आहे आणि त्यांनी हां बरोबर.
चंद्रकांत धोत्रेचा पट्टा पाटकुलचा पैलवान विजयी.
हे जे मैदान आहे या मैदानाला आजूबाजूच्या गावात किती पैलवानांचा प्रतिसाद लाभतो, किती पैलवान येतात
आजच्या कीर्तना वेळ लावले एकच्या डावानं सिकंदर शेखच्या एकच्या डाव
पूर्ण म्हणजे पंचकृषीतली मंडळी इथं येते आहे, म्हणजे पैलवान भरपूर आहे प्रतिसाद, तसं काय म्हणजे भरपूर पोरं येतात.
आवा वायरमॅन, आपण
तरी किती येतात, किती
अंदाजे
अतिशय चांगलं काम
लाखाचे,
200-250 पोरं.
बजावलंय.
हां, किती लाखाचे बक्षीस आहे?
आपण थोडी विश्रांती घ्या.
बजेट का? बजेट इथं छोटं मैदान असल्यामुळे तरी 1.25 लाख रुपयेपर्यंत बजेट आहे आजच्या ह्या मैदानचं.
परमेश्वर जगताप आपले पंच म्हणून नियुक्ती झाली इथं गडबड व्हायला लागली. चला मैदानात, चांगले कुस्ती करणाऱ्यावर अन्याय व्हायला लागला.
आणि आम्ही पुढं असंच वाढवत वाढवत जाऊन आता सरांनी सांगितलं तुम्हाला की हे बजेट आता छोट्यातून सुरुवात केली, पण एकदम पुढं जाऊन आम्ही 4-5 लाखापर्यंत बजेट नेऊ.
या
आपण अनेक वर्षापासून कुस्त्या भरवताय, परंतु आता पूर्वी तालीम होती पण आता तालीम दिसत नाही आपल्याला.
थांबा.
कुस्त्या किंवा इकडे पैलवान घडवण्यासाठी माळावर यावं लागतं, त्याकडे कसं बघताय?
नाही, माळावर यावं लागतं ह्याचं कारण काय, नरखेड गावापासून ही तालीम थोडी दूर आहे, म्हणजे वस्तीवर भरपूर लोकसंख्या झाली. नरखेड गावची बरीच लोकं शेतात येऊन राहिलीत आणि शेतात आणि गावात ही तालीम आहे आमची, पण काही राजकारणी मंडळी किंवा बाकीचा विषय काय असेल त्याच्यामुळे ती तालीम बंद पडली.
युवराज कारंडेचा पट्टा कापशीचा पैलवान संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी.
त्या कारणाने ही गणेश काका मोठेनी इथं अट्टाहास केला आणि गावातली मंडळी इथं येते आणि गावातली येते ती त्यांचाही फायदा त्यांना होतोय, कारण 5 किलोमीटरवर तालीम आहे, त्यांनी तिथून रनिंग करत आलं म्हणजे व्यायाम झाला, त्यामुळे ही तालीम फायद्याची आहे.
ओम जाधव कुरुल, रमेश आप्पा जाधवचा पट्टा आणि चिरंजीव आणि संग्राम खटके नजीक पिंपरीचा तात्या खटकेचा पुतण्या अशी कुस्ती मैदानात लागते.
पूर्वी गावोगावी तालीम असायच्या, त्या शासनाच्या उदासीनतेमुळे बंद पडल्या असं वाटतंय.
शासनाची तर 100% उदासीनता आहे, कारण शासनाचं दुर्लक्ष आहे त्याच्यावर.
बासष्टली 8 नंबर रिजाज पठाण आणि रवींद्र आवारे मलिकपेठ अशी कुस्ती मैदानात लागते.
शासन काय प्रतिसाद देत नाही. आता तुम्हाला जिवंत उदाहरण देतोय, आम्ही 8-10 वर्षापासून इथं झगडतोय, पण तालमीचं बांधकाम किंवा काय आम्हाला मिळत नाही किंवा मिळालेलं नाही.
कुस्त्या जवळजवळ चालू, थोडे लांब लांब घ्या, बोलू शकतात, थोडं अंतर ठेवा कुस्त्या.
उघड्यावरच ही तालीम पावसाळ्यात थोडी आपदा होती, ॲडजस्ट करतो, ह्याच्यावर कागद वगैरे टाकून आम्ही कुस्त्या, पण पावसाळ्यात सुद्धा तालीम बंद नसते.
आता बदलत्या युगाचा परिणाम या कुस्तीवर झाला असल्याचं दिसतंय. येणाऱ्या काळात आता शासन तर या तालमीकडे लक्ष देत नाही, त्यामुळे ही खेळ काही वर्षात नामशेष होईल का, नष्ट होईल का?
नाही नाही, असं होणारच नाही, शक्यच नाही ना. नामशेष होण्याचा वादच नाही. आता मला सांगा, आताची तरुण पिढी कुठल्या मार्गावर आहे आणि आमच्या तिथं भरपूर पोरं आहेत, तरुण आहे ती. आता मी माझ्या स्वतःपासून सांगतो, माझा छोटा मुलगा आहे, मी थोडंफार तालमीत गेलो आहे, पण कधी गेलो आहे मी 16-17 वर्षाच्या नंतर तालमीत गेलो.
ओंकार वाघमोडेचा कब्जा घेतलाय तिकडं ऋषिकेश खाडेनं पाटकोच्या आणि ओम जाधव आणि संग्राम खटके तिकडे कुस्ती समोरासमोर चालू आहे.
आता माझा पहिलीला मुलगा आहे, त्यानं अतिशय सुंदर कुस्ती करत आहे. यांना माहिती आहे, वस्ताद मंडळीला सरांना सुद्धा माहिती आहे, कारण कसं आहे ती नॉलेज कुठून आलं तरी गणेश काका मोठेमुळं. आणि तुम्ही काय म्हणता, ही परंपरा बुडणार नाही, उलट वाढत चालली. कारण आता एक मी कधी 16 वर्षापूर्वी गेलोय, पण ज्याला चड्डी बांधायला येत नाही ती पोरगा आता कुस्ती करत.
धमकी टाकण्याच्या प्रयत्नात संग्राम आणि समतोल बसलाय
काय सांगाल कुस्तीबद्दल, काय सांग?
ओम जाधव. पुढची कारवाई चालू आहे,
कुस्तीबद्दल काय
किती वर्षापासून कुस्ती खेळतात ते?
तर इथं 5-6 वर्ष झालं आबत सगळे. होय.
तालीम होत नाही, शासन काय, शासनाकडे मागणी केली होती स्थानिक आमदाराकडे आम्हाला तालीम बांधून द्या म्हणून, त्यांचं काय उत्तर आलं?
नाही नाही, आम्ही सगळ्याकडेच मागणी केली ती, पण त्यांनी काय देतो घेतो तुमची कागदपत्र अपुरी, काय कागदपत्र द्या, ही करा.
कुस्त्या मध्ये घ्या, तिकडे मैदान रिकाम आहे. शबास वा.
पण आता इथं सगळी शेतकरी आहे ती, कोणाला काय एवढं पळापळी करणं किंवा काय हीच नाही ना. आम्ही सगळ्याकडे जाऊन आलेलो, पण काय म्हणजे मेळ लागला नाही कुठं.
संपलेल्या कुस्तीमध्ये ओंकार वाघमोडे दत्ता वाघमोडेचा चिरंजीव विजय, नजीक पिंपरीचा पैलवान.
आता हे आमच्या आम्हीच आमच्या आमच्या ह्याच्यातलं सगळ्या जवळच्यानी गोळा करून करतो आम्ही.
आपण जर पाहिलं तर हे मैदान गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी भरतंय. शासनाच्या उदासीनतेमुळे गावगावच्या या तालमी बंद पडू लागलेल्या आहेत, त्याकडे शासनाने लक्ष देण्याची गरज आहे.
इकडं अतिशय चांगली कुस्ती आली, दोन्हीही पैलवान चांगले.
हा मैदानी खेळ आहे आणि एक अंग मेहनतीचा खेळ आहे.
सामन्यात ह्या पोराचा नंबर बसलाय. राज मुलांनी पाटकोल हातवर करायचा आहे आणि विक्रम खटके नजीक पिंपरी तात्या खटकेचा चिरंजीव आहे.
येणारी भावी पिढी ग्रामीण भागातील जर टिकवून ठेवायची असेल तर कुस्ती खेळ हा टिकणे गरजेचं आहे आणि शासनाने या बंद पडत चाललेल्या तालमीकडे लक्ष देण्याची गरज आहे.
अशी कुस्ती मैदानात लागते, कुस्ती बघण्यालायक आहे. ही पोरं जायत तिथं रोज विजयी होते.
Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.